बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनगरसह माढ्याच्या शिंदेंचा भाजपमध्ये प्रवेश, सोलापूर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हादरला. जयाभाऊ सचिनदादा गेम चेंजर. जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्यराणा पाटील तसेच माजी आमदार यशवंत माने आणि माढा येथील माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंग शिंदे यांच्यासह त्यांचे बंधू यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे व अक्कलकोटचे माजी आमदार कल्याण शेट्टी उपस्थित होते. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चा पारंपरिक बालेकिल्ला असलेला जिल्हा हादरला असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी राजकीय समीकरण मोठा बदल होण्याचे चिन्ह आहे. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की अनगरकरांनी कमळ हाती घेतल्याने सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील समीकरण आता नवीन लिहिले जाणार. या सर्व प्रक्रियेमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार कल्याण शेट्टी हे गेम चेंजर ठरले आहे.